ज्या मातीच्या खुशीत या स्वराज्याचं देखणं स्वप्न साकारलं तेव्हा राष्ट्राच्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब झिजव ज्या राजाने हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं ते आम्हा तुम्हाचा स्वाभिमान जगण्याची दिशा अखंड विश्वाचे प्रेरणा स्रोत छत्रपती शिवाजी महाराज आणि मित्रांनो या मातीतील प्रत्येक काळाला काळातील प्रत्येक माणसाला ज्या व्यक्तीने जगाव कसं लढावं कसं हे शिकवलं या स्वराज्याचं आपल्या खांद्यावर रक्षक पेलंराजे या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे ते पिल्यावर माणूस दुर्गुलल्याशिवाय राहणार नाही अशा अनेक उत्तींचे उद्घाटे भारतीय पवित्र ग्रंथाचे संविधानाचे मुख्य आधार करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्त्रियांसाठी शिक्षणाची दारी उडी करून देणारी क्रांती ज्योती माई सावित्रीबाई फुले व तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे फुले सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करून मी माझे ध्येय या मांडणार आहे काढण्या एक दिशा हवी असते जीवनाच्या अभाव सागरात एक आशा हवी असते ध्येय म्हणजे फक्त स्वप्न नाही ती असते शक्ती अंतरीची ध्येय म्हणजे फक्त स्वप्न नाही ती असते शक्ती अंतरीची कष्टांना जी धार लावते ती असते युक्ती यशाची कष्टांना जी धार लावते ती असते यशाची मित्रांनो कल्पना करा कि का बस हो। की आपण एका एस टी बसमध्ये बसलो आहोत कंडक्टर आल्यावर आपण त्याला सांगितलं की मला एक तिकीट द्या यावर कंडक्टर विचारलं की कुठले तिकीट पाहिजे तर आपण कुठलेही तिकीट द्या असे म्हणून चालणार नाही अर्ध्या तासाचा एक तासाचा जो काही आपण प्रवास करणार आहोत तो हे निश्चित करावाच लागतो हे ठरवावंच लागतं की मला नेमकं जायचं कुठे आहे मित्रांनो काही कालावधीच्या प्रवासासाठी जर आपलं निश्चित करावं लागतं ठरवावं लागतं तर आयुष्याचा प्रवास करताना आपलं हे ठरवावंच लागेल की मला काय करायचं आहे काय म्हणायचं आहे काय मिळायचं आहे मित्रांनो ज्या व्यक्तीचे जीवनातील ध्येय निश्चित असते त्या व्यक्तीचे जीवन एका मांजत असल्या पतंगासारखे भरकटत राहते त्याला ही कल्पना नसते की त्याला जायचे कुठे आहे या उलट एक ध्येय निश्चित असलेली व्यक्ती आपल्या ऊर्जेचा आणि वेळेचा योग्य ठिकाणी योग्य वापर करते ध्येय साध्य करण्यासाठी दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत त्या आहेत शिस्त आणि सातत्य मित्रांनो कोणतेही मोठे ध्येय एका रात्री साध्य करता येत नाही त्यासाठी रोज थोडं थोडं काम करावंच लागतं The heights of great men reached and kept were not attained by sudden flight, but they, while their companions slept, were toiling upwards in the night. ऐसे उत्तम उदाहरण हैं जो डॉक्टर बाबा साहब अंबेडकर। शिक्षण जो ध्यान एक झपाट लेने के व्यक्ति, धान भूख जो सर्व का एक विषम सदा अच्छा अच्छा तास अभ्यास करने भारतीय संविधान से शिल्पकार मंडला, खाबदा सटीक अत्यंत मोटा दर्शा है। छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात मुठभर मावळे हाताशी घेऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली त्यानंतर त्यांनी विशाल असे स्वराज्य स्थापनाही केले हे स्वप्न त्यांच्या माता व पित्याशी होते महाराजांनी माता पित्याचे स्वप्न सत्यात उतरवणे हे त्यांच्या जीवनाचे ध्येय ठरवले होते अर्णिमा सिन्हा या भारतीय गिर्यारोहक आणि माजी राष्ट्रीय स्तरावरील व्हॉलीबॉल खेळाडू हे आपल्या सर्वांना परिचित आहेत अकरा एप्रिल दोन हजार अकरा रोजी त्यांना लखनऊ ते दिल्ली प्रवासा दरम्यान काही गुन्हेगारांनी धावते ट्रेन मधून बाहेर शिकले डावा पाय गमावा लागला मात्र त्यांनी हार मानली नाही उपचार त्यांनी माउंट एव्हरेस्ट सर करणे हा निश्चय केला आणि त्यांनी की एकवीस मे दोन हजार तेरा रोजी त्यांनी कृत्रिम पायाच्या सहाय्याने जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट सर केला आणि नवा इतिहास रचला मित्रांनो अरुण सिन्हा यांची कथा आपल्याला हे सांगते की जर आपल्या मध्ये मैर्य तरो तो तर काय कोणताही अडथळा असतो आपल्या ध्येय गाठण्याच्या मार्गात बाधा होऊ शकत नाही शेवटी दादा मी एवढेच म्हणेन ध्येय माझे सूर्य आणि वाट आहे प्रकाशाची ध्येय माझे सूर्य आणि वाट आहे प्रकाशाची वेग माझा वायुचा तर रुर्मी आहे दारुण्याची वेग माझा वायुचा तर रुर्मी आहे दारुण्याची उदासीनता आणि नैराश्रता तर केव्हाच मागे टाकले उदासीनता आणि नैराश्रता तर केव्हाच मागे टाकले चैतन्य आणि उत्साह सोबती आता माझे झाले चैतन्य आणि उत्साह सोबती आता माझे झाले मार्गाच होईल माझ्या तो समताच पाहिजे मग काळ जरी आला तरी मागे नाही हटायचे मग काळ जरी आला तरी मागे नाही हटायचे एवढे बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो धन्यवाद